बढिया असं पूर्ण बाजार भरलेला आहे मित्रांनो. छान अशा बरोबर आहेत. पूर्ण बीटलचा बरोबरींचा बाजार आहे. छोटंसं गाव आहे. छोट्याशा गावामध्ये शेतकऱ्यांनी सरपंचांनी मिळून हा बाजार भरवलाय. इथे जवळच्या शेतकऱ्यांचा पशु असतात त्याच्यामध्ये मित्रांनो. छान असे जनावर येतात. आपण पण घेतले आता सध्याला 20 जनावर घेतलेले आहेत. ऊन खूप झालेलं आहे. मी पण माझा माल आता घेऊन संपवून टाकणार आहे. फक्त तुम्हाला एक झलक दाखवण्यासाठी जे हे असं जनावरांचा पशूंचा बाजार असतो, ही अशी झलक दाखवण्यासाठी मी छान असे पशु आहेत. टॉपची किंमत आहे बघा, लोहा कलर मध्ये पिल्ले आहे तिच्या खाली.
ਤੂੰ ਦੱਸ ਯਾਰ ਇੱਥੇ ਆ।
तिचा सौदा चालू आहे. माझा माणूस सौदा करतोय त्यांची संगती, कारण मी समोर नसतो जात मित्रांनो. मी गेलो तर मला ते खूप जास्त रेट सांगतात, त्याच्यामुळे मी माझे माणसं पुढे घालत असतो, मग ते सौदा करतात. मी आपलं लांब थांबत असतो थोडंसं, जेणेकरून तुम्हाला मग मला स्वस्त देता येतं थोडंफार. असे दोन दोन करड आहेत त्यांच्या खाली. दुधावाल्या शेळ्या आहेत, छान अशा जुन्या वंशाळीच्या दिसतात. दुसऱ्या तिसऱ्या आहेत, त्याच्या पुढच्याच आहेत.
8000 ਰੁਪਇਆ ਨਗਦ ਦੇ। ਉਹ ਤਾਇਆ ਕੀ ਕਹਦਾ? 8000 ਨਗਦ ਦਾ ਬੱਕਰੀ ਦੇ ਨਾਲ।
माझ्या माणसाने आता मागितलेली, फक्त तो आत बाहेर आत बाहेर करतोय सध्याला, येतोय जातोय.
ਕਿਵੇਂ ਕਹਿੰਦਾ ਕੀ ਕਿਹੜੀ ਇਹ ਆ ਨਾ ਯਾਰ 15 ਦੀ ਦੋ ਪਾਉਣਾ 8 ਨਾਲ ਦਾ 24 23 ਹੋ ਗਿਆ। ਉਹ ਯਾਰ ਮੈਂ ਤਾਂ 500 ਚ ਪਾਉਣਾ ਹੈ, 500 ਦੀ ਆ ਉਹ। ਨਾਲ ਨਹੀਂ, ਉਹ ਹੀ ਕਰੀ ਜਾਂਦਾ 35 ਨਾਲ ਕਿੰਨੇ ਲੈ ਗਏ ਤਾਂ? 20000 ਮੰਗਦਾ, 20000 ਮੰਗਦਾ ਨਾਲ 20,000।
छान अशी पाठ आहे पहिले आहे त्याची.
ਇਹ ਨਾ ਮੈਂ 15,000 ਦੀ ਲਿਆ ਠੀਕ ਆ। ਆਹ ਮੇਰੇ ਵੀ ਆ ਗਈ ਕੁਆਲਿਟੀ ਬਈ। ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਮੰਗਦਾ 35,000, ਤੂੰ ਨਾਲ ਕਿੰਨੇ ਲੈ ਗਿਆ? 50 ਮੰਗੀ ਯਾਰ। ਉਹ 15 ਦੀ ਕੱਟਤੀ, ਫਿਰ 20,000 ਦਵਾਓ ਨਾਲ। ਚੱਲ ਤੁਸੀਂ ਕਾਪੀ ਦਵਾ ਦਿੰਦੇ ਆ, ਰਬੜ ਚੜੀ ਕਾਪੀ, ਰਬੜ ਚੜੀ ਚੱਕਣੀ ਆ ਚੱਕ ਲਾ।
ਜਾ ਵੇਖ ਲਾ, ਰਗੜ ਲੱਗੀ ਲਗਾਈ। ਜਾ ਚੱਕ ਦੇ ਚਾਚਾ ਕਾਪੀ ਦਾ ਯਾਰ। ਓ ਯਾਰ 25,000 ਦੀ
पंजाबीमध्ये ते रेटचं कमी जास्त करतात.
ਦੇਣੀ ਹੈ ਤੈਨੂੰ ਜਮਾ ਤੱਕੜੀ ਨੂੰ ਤੋੜਦਾ ਉਹਨੇ ਫੜਦਾ ਤੇ ਨਹੀਂ ਆ ਨਹੀਂ ਆ ਮੈਂ
आपल्या माणसाने मागितले पण तो अडून राहिला त्याच्यावरतीच 25,000च. आमचं मागणं आहे 22,000 रुपये.
ਤੂੰ ਯਾਰ ਸੌਦਾ ਦਾ ਕਰ।
तो म्हणतो द्यायची तर दे, नाही तर नको देऊ. थोडंसं इथं युद्ध पातळीवर करावा लागतो सौदा.
ਤੂੰ ਯਾਰ ਇਹਨੂੰ ਪੈਸੇ ਗਣਾ ਰੱਖੀ ਆ ਜਿਹਨੂੰ ਮਰਜ਼ੀ।
बघा मित्रांनो, आजची खरेदी आहे टॉपच्या अशा फिमेल आहेत.
ਮੈਂ ਤਾਂ 12 ਹੀ ਰੱਖ ਤਾੜੀ ਤੇ ਰੱਖੀ ਮੈਂ ਤਾਂ ਰੱਖੀ ਤੂੰ
एक दोन आपण इकडच्या देशी पण घेतल्यात, आपल्याला ऑर्डर होती तशी.
ਨਾ ਤਾਂ ਕੀਤਾ ਮੈਂ 15 ਸੀ ਨਾ ਕੀਤਾ।
ਹਵਾ ਨਾ ਰੱਖ 15 6 ਨਾ ਭੋਗੀ ਤੇ ਬਾਬੜਾ
ਆਸ਼ਾ ਕੀਤਾ ਉਹਦਾ
नीरो पुरवतर नाही.
ਬਕਰੀ ਦੇਖ।
ਲਈ ਨਾ ਪੈਸੇ ਲਈ ਨਾ ਪਰ ਜੇ ਮਰੇ ਆਰ ਕਿੱਥੇ ਮੰਗਦਾ
गाभण.
प्योर बीटल में।
प्युअर बीटल मध्ये गाभण. छोटू, हा अजून एक आहे.
कालू ना मन तर खिचड़ी होटल ना कितना भाई ना तीन लेके फुटा मैं ना आकाश नानू बाकल में काली बादली बाकल दी।
क्या हो गया को उधर अंदर है क्या? आराम से. टोटल 20 नग आहेत. एक दोन नगचा इथंच व्यवहार झालेला आहे. छान अशी पाठी आहे, दुधात.
क्या रखी।
आणि एक बच्चा तिच्या खाली.
अरे थल्ला बैठ रही ना।
बांधे उसको छोटू.
देखो आवरे देखो इठे आ।
छान असे फिमेल आहेत. त्याच्यात एक दोन आपण साध्या पण घेतल्यात, ऑर्डर होती म्हणून.
इनको रोक इस तरफ तुम।
जो आ जाए इधर, एक जल चले जाएगा अंदर.
एक बकरा इधर आ।
हो गया, आया ना, आया ना. इसको ले, इसको ले, इसको ले.
सुप्रीत।
छान असे फिमेल आहेत, दोन दोन दात, काही पहिलं रे दुसऱ्या आहे त्याच्या. एक दोन देशी पण आहेत, या दोन देशी आहेत. एक जणाची ऑर्डर आहे, इकडची गावरान पाहिजे म्हणून, फुल साईजची म्हणून घेतलं.
डरा डरा ਲੱਖ ਦੇ।
दे. चल चल. छान असा लांब कानाचा ब्रीडर आहे, दोन दातावर ब्रीडर आहे हा. हा एक घेतला आपण. गेले सुको खीच. चल चल. हाय. एक बच्चा बाहेर गया. छान असं ब्रीडर आहे मित्रांनो. ही आजची खरेदी आपली, जवळजवळ 20 नगांची खरेदी आजची. छान अशी पाठी आहेत, टॉपच्या फिमेल आहे जरा. हा एक ब्रीडर आहे बघा, दोन दातावरती. छान असा ब्रीडर आहे. दबलेले शिंग आहेत, व्हाईट आहे, लांब कानाची, कानाची लेंथ पण छान आहे. रोमन पंच आहे, झालरपट्टी आताच त्याला. दोन दातावर ब्रीडर आहे मित्रांनो, छान असा. ही आजची खरेदी आपली.